नमस्कार, तुम्ही पाहता Janhit Marathi. आपण वडीगोद्री या ठिकाणी आहोत आणि उपोषणाच्या ठिकाणी आपण पाहू शकतो की विलक्षण गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. लाखोच्या संख्येनं या ठिकाणी विविध समाजातील बांधव या ठिकाणी भेट देत आहेत. आपल्यासोबत नवनाथ आबा वाघमारे आहेत, जे आज 9 दिवस झाले गेले उपोषण सुरू आहे आणि एवढ्या सगळ्या संख्येनं या ठिकाणी याला जाहीर पाठिंबा आपल्याला मिळताना दिसतोय. आबा, काय सांगाल, एकंदरीत एवढा चांगला पाठिंबा मिळतोय आणि शासनाने या संदर्भात दखल घेतली आहे का?
अद्याप आज मुख्य म्हणजे मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आम्हाला भेटून गेलं आहे. त्यानंतर आपली कमिटी त्यांनी बोलवली होती. त्यानंतर मुंबईमध्ये त्यांच्याशी चर्चा झाली, पण चर्चा आम्हीसुद्धा आपल्या सहकाऱ्यांना विचारलं नाही काय चर्चा आणि ती काय निर्णय झाला आहे. परंतु उद्या मंत्री महोदय आदरणीय भुजबळ साहेब इथं दुपारी 2 वाजता येणार आहेत. ते सुद्धा त्या कमिटीचे आम्ही प्रमुख म्हणून त्यांना पाठवलं होतं. उद्या इथं आल्याच्यानंतर आपल्याला कळवतील त्यामध्ये काय ठरलं आहे, काय चर्चा झाली मुख्यमंत्र्याशी. परंतु मला असं वाटतं की सकारात्मक चर्चा झाली नसावी. सकारात्मक चर्चा झाली असती तर लगेच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितली असती.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाला धक्का लागल्या जाणार नाही, असं त्यांनी छगन भुजबळ यांना सांगितलेलं आहे. या संदर्भात काय सांगाल?
ही निवड म्हणजे कुठंतरी मराठा आणि ओबीसीच्या दोघांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम सुरू आहे. मराठ्यांना म्हणतात तुम्हाला सगळे सोयऱ्याचं GR काढू, अध्यादेश काढू, कुणबी प्रमाणपत्राचं वाटप सुरू आहे म्हणतात. इकडं आम्हाला आपल्याला ओबीसीनं आम्हाला म्हणायचं तुमच्या याला आम्ही धक्का लागू देणार नाहीत. परंतु मुख्यमंत्र्याला माझी हेच विचारणा आहे की 54 लाख बोगस कुणबी नोंदींच्या आधारे प्रमाणपत्र वाटप झाले, म्हणजे 54 लाख ओबीसीमध्ये घुसखोरी झाली. म्हणजे ओबीसीचं आरक्षण ठेवलंच नाही, ते जर म्हणतात ओबीसीला धक्का लागत नाही, आणि त्यांनी जर तसं म्हणत असतील तर त्यांनी आम्हाला विश्लेषण करून द्यावं, लेखी विश्लेषण करून द्यावं की ओबीसीला धक्का कसा लागत नाही. आम्ही त्यावेळेस काहीतरी त्यांच्यावर विश्वास ठेवू शकतो. परंतु धक्का लागला नाही, ओबीसीचं आरक्षण त्यांनी संपवलेलं आहे, म्हणूनच आम्ही उपोषणाला बसलो आहोत ना.
या ठिकाणी लाखोच्या संख्येनं तरुण वर्ग या ठिकाणी येतोय, विविध समाजातील बांधव या ठिकाणी येत आहेत, काय आव्हान असेल?
काय झालं, अनेक दिवसापासून ओबीसी समाज भयभीत झाला. जरांगेच्या आंदोलनापासून जरांगेची जे वक्तव्य आहेत, जरांगेची जी भाषा आहे, जरांगेचे जे लोकांना आवाहन आहे, याच्यातून अनेक ओबीसी लोकांना शिवीगाळ असेल, गावागावात समाजासमाज तेढ निर्माण करण्याचं काम, छोट्या छोट्या समाजांच्या दुकानं जाळण्याचं काम, फोडण्याचं काम, म्हणजे व्यावसायिकावर हल्ले, खूप म्हणजे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. आणि कुठंतरी आज त्यांना असं वाटतं की बाबा कुठंतरी ओबीसी समाजासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ठरवून त्यांनी OBCचे उमेदवार पाडण्याचं काम केलं. यामधून OBC समाज थोडा जागा झाला आणि OBCला असं वाटायला की आपण आता शांत राहिलो, आपण जर विखुरलेलं राहिलो तर येणाऱ्या काळात हे आपल्याला एका एकाला त्रास देण्याचं काम करतील. त्यामुळं आता सर्व 18 पगड जातीतला विखुरलेला 340पेक्षा जास्त असणाऱ्या जाती ह्या सर्व एकत्र यायला सुरुवात झाली. ही फक्त सुरुवात आहे. येणाऱ्या काळात याच्यापेक्षा तुम्हाला लाखोंच्या संख्येने एकत्र आलेले लोक दिसतील.
आरक्षणाचं राजकारण होतं असं तुम्हाला वाटतंय का?
राजकारणासाठीच एकनाथ शिंदेनी हे सुरुवात केली. एकतर एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून फुटून गद्दारी करून बाहेर गेले. त्यांची गद्दारीचा ठसा त्या पुसवण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र करून जरांगे नावाच्या माणसाला रसद पुरवून आंदोलन उभा केलं आणि त्या आंदोलनातून हे सगळं जाती विष पेरण्याचं काम केलं. असं केल्याच्यानंतर त्यांना वाटलं असेल की मराठा समाज आपल्या कुठंतरी पाठीशी राहील, कारण की शिवसेनेतून फुटल्यामुळे त्यांच्या पाठीशी कुणी राहिलं नव्हतं. कुठंतरी एक समाज पाठीशी गोळा करण्यासाठी त्यांनी जाती जातीत जे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम हे एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.
या ठिकाणी कॅमेरामॅन दीपक सह मी KB Shaikh. आपण पाहतोय वडीगोद्रीमध्ये हे उपोषण सध्या सुरू आहे आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मोठ्या संख्येनं या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत. जनहित मराठीसाठी दीपक मिसाळसह मी KB Shaikh, मनपूर्वक धन्यवाद.